ए पलक, इकडे ये बरं.
हा, बोला ना जी.
ए पलक, पाय न व तुया भावाले, तुया भाऊ मले तुयापाशी येऊच देत नाही न व.
मग तुम्हाला म्हणलं होतं ना इकडं नाही यायचं म्हणून, पण तुमच्या ढुंगणामध्ये काय जास्त सिल्ला आहे ना.
अव का आता आपल्या घरचं राशन खराब करायचं का व?
काहून, आपल्या घरी राशन नाही आहे का? मग तुमचं उद्दिष्ट हा आहे की आम्हा मायबापाच्या घरचं नाही का राशन खर्च करायचं?
हो, हाच आहे.
का बकऱ्या, तू एवढा मोठा मास्तर आहे आणि तू माया माय बापाच्या घरचं राशन खर्च करतो असं म्हणत आहे?
काय काय तुला म्हणलं होतं ना नुसतं हे फुकटाचं हेपलाले येते म्हणून.
हो पांडू, तुझी रे तू फक्त घरी चाल बे, नाही तुझ्या ढुंगणामध्ये गरम सलाक टाकलं तर नावाची पलक नाही मी.
जाऊ दे ना व, मी त्या नवरा होय ना. आता तुले जाऊ देत नाही, आता तुले मी जाऊ देत नाही. आता मी बहीण नाही, आता मीच तुझ्या ढुंगणामध्ये गरम सलाक टाकतो. काय पांड्या, तू कायले बोलते बे? मै बायको बोलन ना. मी बोललो का नाही तर मै बहीण बोलली का? आम्ही दोघं एकच होय. तू येतं का उपड्याच्या कामाला येते का? झालं बे, येते तर तुझे भाऊजी होय ना, येऊ दे ना त्यांले. पहा ना जी, तुमच्या पोराले तुम्ही ना असं शिक्षण दिलं का याले? अं, बहीणचं बकर मले महानी देत नाही. अबे तू थोडा तरी चांगला असताना मी तुले मान का मै गा पांड्या. काय पांड्या, तू मले मान देते तर मी तुले मै बहीण देतो. बोला ना जी, कुठं देऊ तुम्हाला मान? येतं देऊ की कोपच्यात देऊ का बे? जी मान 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 म्हणलं मन मान.